हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर आज आम्ही चाललेलो आहोत सुरतला, कारण अजमेरा फॅशन तर तुम्ही ऐकलेच असेल. आता खूप साऱ्या इन्फ्लुएन्सरनी ऑलरेडी व्हिडिओज केलेले आहेत. तर त्यांचा मागेसुद्धा त्यांनी कॉन्टॅक्ट केला होता मला, बट मीच इन्कार केला होता, कारण खूप जास्त डिस्टन्स पडत होता आणि राजनंदिनीला घेऊन यायचं म्हणजे शक्य नव्हतं. आणि यावेळेस आता मी प्लॅन केलं होतं नाशिकला यायचं. सो लकीली पुन्हा त्यांनी विचारलं मला आणि मग इथून जवळ पडतं म्हणून मग जायचं प्लॅन केलं. सोबत नम्रतासुद्धा आहे, कोल्हापूरची सून, तिच्यामुळे का नरेंद्र पण आहेत सोबत.
हाय.
आणि आम्ही आता चाललो आहे. 4-4.5 तास लागतील. तिथून पुढे मग तिचं एक ठिकाणी आहे, माझे दोन ठिकाणी आहे, ते मग करून मग रिटर्न येऊ. बघू किती वाजतात. ऑलरेडी जरा उशीर झाला निघायला आम्हाला, तर नाश्ता करू एक ठिकाणी, मग जाऊ. चलो, आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलो इथे.
असू दे की.
नरेंद्राने मिसळ, मी पाववडा आणि हिने पोहे घेतले. नाही, नरेंद्र म्हणतात की मिसळला कट नको. इकडे तर्री म्हणतो ते माहीत नाही आमच्या नरेंद्रांना.
आम्ही कटच म्हणतोय.
कट नको त्यांना, कट समजे ना.
आणि पोहे आणि जो तर्री असते ना, नागपुरी स्टाईल.
तुम्हाला नाही ते मला आहे.
मी ट्राय करू शकतो. दोन खाणार आहेस तू?
हा मग
पाववडा असा आहे ह्यांचा.
बाबू, तू काय कर आता, इथे बस काकांच्या सोबत बस.
यांची पद्धत.
इथे बेबी आहे ना, इथे बस, इथे बस, इथे बस, इथे
मला वाटलं आज
हे पोहे,
ये,
बस इथे.
पावडा.
इथे ये. हा ये बस.
आता बाबू माझा पिल्लू काय खाणार आहे राजनंदिनी बाबुडी?
तर्री द्या. तर्री पोह्याला. हा आलं
इकडे मिसळ बरोबर पापड पण देतात ग, है ना?
हा पापड ए थांब, देतात.
घे घे, नाही घे, मी नाही खात तसं पण.
आणि हा बघा सकाळी सकाळी माझा पितोय हा मुलगा.
प्लेट घेते मी.
हा हा. <laughs>
काय?
तर आता सापुतारा घाटच्या इथे आहोत आम्ही आणि CNG भरायचं चालू आहे. कंटाळा आला प्रवासाचा, पण नाही इलाज आहे, काय करणार. आपल्या सपना मनी मनी म्हणतात तशी अवस्था झाली. इकडे ये, इकडे ये, पटकन ये. तुला मी काय सांगितलं, काय सांगितलं मी तुला? गाडीच्या पुढे पळायचं नाही. ओके, नाश्ता वगैरे झाला आता तसा बऱ्यापैकी. कंटाळा आला मला प्रवासाचा. आणि आवाजाला काय झालं माहीत नाही, कसा दुखत नाही आहे, काहीच नाही आहे, फक्त आवाजच चेंज झाला माझा. तर सुरतमध्ये 1-1.5 वाजला मला पोहोचायला आणि माझी हालत तर खूप बेकार झाली होती, कारण खूप प्रवास प्रवास 2-4 दिवस, त्यात रात्री झोप नव्हती आणि परत सकाळी लवकर उठून निघालो होतो. राजनंदिनी झोपली होती आणि AC मला आवडत नाही, सो फ्रेश एअरच बेटर वाटते, पण त्याच्यामुळे ना खूप माझे केस खराब झाले होते ऑलरेडी. तिथे जाऊन थोडीशी फ्रेश झाले.
खरं सांगू तर ना अजिबात वेळ भेटत नाही कोणत्याच गोष्टींना अलीकडे. सो मी ते मेकअप करणं किंवा मग लिपस्टिक वगैरे लावणं असं काही जास्त करत बसत नाही. मेन आहे ते काम होणं गरजेचं असतं. मला कोणतरी कमेंट केली होती की असं असं आवरून तू हे करत जा. त्यांचं पण बरोबरच आहे, मी काही चुकीचं म्हणत नाही, पण मला वेळच नाही भेटत या गोष्टींसाठी. जेव्हा छान आवरायला भेटतं तर तेव्हा मी नक्कीच आवरते. त्यानंतर तिथेच अजमेरा फॅशनमध्येच आम्हाला जेवायला त्यांनी दिलं. लकीली चांगलं जेवण होतं. मी ऐकलं होतं की चांगलं नाही भेटत, बट टेस्टी होतं जेवण. त्यांनीच मागवलं होतं, त्यांच्याकडूनच होतं फूड आम्हाला. आम्ही येऊन इथे बरोबर एक तास तरी झालाय आणि हिचा मुलगा सगळं बिस्कुट पाणी सांडायला लागलाय, केक सगळीकडे सांडायला लागलाय. आम्ही म्हणलं एक तर आम्हाला लवकर घ्या, नाही तर तुमचा अजमेरा फॅशन सगळं घाण करून टाक. आम्ही अजमेरा फॅशन सगळं घाण करून टाकणार आहे. त्याने बिचाऱ्याने सगळा केक खाली सांडून सगळं घाण करून टाकलंय. येणारे जाणारे त्यांच्या काम करणाऱ्या बघून म्हणजे
फ्लिप कर, फ्लिप कर का?
हे मध्ये ठेवलं.
आली सिलाई आली.
तसं वैताग आलाय खूप, कारण अजून एक करायचं शूट आम्हाला, त्यामुळे हे लवकर, त्यामुळे चाललंय कधी होईल असं. जायला खूप उशीर होणार आहे मला.
भारी वाटत
मी तेच करणार आहे, मी तेच बसवून घेणार आहे. नम्रता विमल पान मसाला खाताना. जाम वैतागलोय आम्ही.
हे कसलं आंबट लागायला गे. बरं आहे का? ठीक आहे.
ठीक आहे, जाम वैतागलोय आम्ही आता. कधी एकदा होतंय असं शूट झालंय. भूक लागली म्हणून आम्ही हल्दीरामचा लेमन भेळ खातोय.
असू दे की, असू दे की.
इथे ना खरंच ब्रायडल लेहंगा वगैरे ना खूप मस्त, खूप खूप मस्त इथे ब्रायडल लेहंगा वगैरे होता, पण सिंगल पीस नाही भेटत. तो ते मी नाही वाईट वाटतंय. जर असते ना सिंगल सिंगल पीस, मी खूप सारे कलेक्शन घेऊन गेले असते इथून, पण सिंगल पीस नाहीच भेटत आहे.
खुश आहे.
तर फायनली it's a wrap up. आम्ही चाललोय आता आमच्या आमच्या गावाला, आणि <laughs> म्हणजे नाशिकला चाललोय. खूप फुल फुल ऑन आमचा बिझी डे गेला आणि thank you to my नवरा, त्याने मला खूप सपोर्टिव्हली आणि यांचं असं न ठरवता मॅचिंग होते बघा कसं. हां, आणि माझ्या नवऱ्याला thank you, त्याने एवढं सपोर्टिव्हली मला इथपर्यंत घेऊन आला आणि बाळाला पण सांभाळलं आणि मेन राजने पण काही त्रास नाही दिला.
हो.
ज्या कामासाठी आलो होतो ते काम सगळं कंप्लीट झाल्यावरती ना खूप रिलीफ वाटत होतं. सकाळपासून खूप दगदग होत होती आणि आता थोडं बरं वाटत होतं. सो आम्ही मग म्हणलं जरा निवांत तिथेच थोडंसं फिरलो आणि मग नाशिकला आम्हाला रिटर्न यायचं होतं. इथे तिचा मुलगा खाऊ <laughs> मागत होता तिच्याकडे, त्याने जाम आज हसवलं होतं आम्हाला. त्या ब्रिजच्या पलीकडे आमची गाडी होती, सो मग तिकडे जाण्यासाठी आम्ही निघालो होतो. रात्री उशीर झाला होता खूप आणि 8 तरी वाजले होते. तर आत्ता आम्ही आलो जेवायला, 8:30 8:45 झालेत. ॲक्च्युली तिथनं बाहेर पडल्यावर ठरवलेलं काहीतरी चहा कॉफी घ्यायची इच्छा होती, पण उशीर झाला सुरतमधलं जर असं बाहेर पडायला, त्यामुळे काय म्हणतात त्याला, सॉरी कन्फ्यूज झाले मी, ट्रॅफिक, ओके ट्रॅफिक होतं, सो आम्हाला बाहेर पडायला उशीर झाला थोडासा. पण आता म्हणलं चहा कॉफी राहू देत, आता जेवणच करून घेऊयात म्हणून जेवायला आलोय. पंजाबी थाळी, नॉर्मल साधीवाली पंजाबी थाळी सांगितलं, जेणेकरून पोट पण भरेल आणि शिल्लक पण राहणार नाही. पंजाबी थाळी म्हणजे खूप असं एवढं हे नाही आहे, नॉर्मल छोटं छोटंसं थोडं थोडंसं साहित्य, साहित्य नाही, थोडं थोडंसं खायला देतात ते प्लेटमध्ये. सो काही टेन्शन नाही, खाऊ शकतो सगळं. आणि आता पोहोचायला 4 तास लागतील, 4 तास तरी 12:30 1 वाजणार आहेत पोहोचायला रिटर्न आम्हाला नाशिकला. राजनंदिनी झोपून उठले आता बिचारी. <laughs> तर चला आता जेवण करून घेतो आधी मी. रात्री जे जेवण ऑर्डर केलं होतं ते सुद्धा खूप छान टेस्टी होतं आणि मसालेदार अजिबात नव्हतं, सो आम्हाला आवडलं. आणि आता <laughs> आहेच ना नम्रताचं आमच्या जरा डोकं दुखायला लागलंय खूप खूप प्रवास आणि दगदगीमुळे. तिने काही खाल्लेलं नाही आहे, नुसतं सूप पिले ती. आणि आम्ही आता जेवलोय. मला असं वाटलं होतं इकडे जेवण चांगलं मिळेल की नाही, पण लकीली जेवण दुपारी सुद्धा चांगलं मिळालं आणि आत्ताही भेटलं खायला. आता खूप दिवसांनी आईस्क्रीम खायला लागले मी, मला का माहीत इच्छा झाली आणि मला झोपायचंही नाही आहे आत्ता, कारण का ड्रायव्हरकडे मला लक्ष द्यायचं आहे. <laughs> मला तेच टेन्शन येतं कुठेतरी त्याला झोप वगैरे लागू शकते ना, कारण रात्रीच्या वेळेस आम्ही चाललो आहे आता आणि घाटातून गाडी जायची आहे, सापुतारा ना, सापुतारा, ओके. त्यामुळे मग म्हणलं जरासं आईस्क्रीम खाल्लं चॉकलेट की मग झोप नाही लागत ना म्हणून. सो चला खाऊन घेते.
स्वेटर घाल बाळा, चल ते. अरे अंकल रागवणार, पुढे बसू नकोस.
हम्म?
गाडी नाही काय बाळा.
<laughs> रामधन नको देऊ. ए ए ए <laughs> घरी नको, बास खा, फास्ट खा तू.
बस बस.
काय कर, रात्री झोपताना बरोबर ब्लॉक ब्लॉक कर, ब्लॉक कर सांगते तुला.
आ?
मला हे वरती ठेवून दे.
नको ना, नाही झालं.
आता नाही आहे तर बस, आता नाही करेगा.
संपव लगेच, लगेच संपव.
हम्म.
ही बघ, हसते कशी.
नाही बस.
हम्म.
नको यार, नको. ती तरी काय करणार बिचारी आपल्या, आपण तिच्यासमोर खातोय. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.